नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, साधको, ज्ञाना ज्ञान विवेक म्हणजे ज्ञान आणि अज्ञान याचा सारासार विवेक. 205 ओवी क्रमांकापर्यंत आपलं वाचन आणि निरूपण झालेलं आहे. ओवी क्रमांक 206 पासून पुढे सुरू करीत आहे. गाढ निद्रेत जो जाई त्यासी जाण ना नेण, म्हणून म्हणावे गेले प्राण, तर मगे उठे कोण, उठूनही छान निद्रा लागली ऐसे म्हणे वर्णे कोण. जो गाढ निद्रेत जातो त्याला जाणीव किंवा नेणीव काहीच नसतं, म्हणून त्याचे प्राण गेले म्हणावं तर मग गाढ निद्रेतून उठतं तरी कोण. इतकंच नव्हे, उठल्यानंतर छान निद्रा लागली असं वर्णन तरी कोण करतं. अशा अर्थाने गाढ निद्रेत जो जाई त्यासी जाण ना नेण, म्हणून म्हणावे गेले प्राण, तर मग उठे कोण, उठून छान निद्रा लागली ऐसे म्हणे वर्णे कोण. आता पुढे ओवी क्रमांक 207. मृत्तिका घट घटरूपे दिसे, भंगे तरी निष्कुंभत्वे दिसे, मग घट नाहीच असे कोण कोण्या आधारे बोलतसे. मातीचा घट घटाच्या रूपाने म्हणजे घट म्हणून, घटाचं भांड म्हणून दिसतो, आणि तो भंगला तर निष्कुंभ म्हणजे आता त्यात काही साठत नाही, म्हणून घट आहे तोपर्यंत त्यात काहीतरी भरता येतं म्हणून त्याला कुंभ म्हणतात. आणि घटाला छिद्र पडलं, दोन चार छिद्र पडली तर त्यात काही भरलं तरी राहत नाही म्हणून त्याला निष्कुंभ म्हणतात. पण फुटलेला कुंभ असं म्हणतातच त्याला. म्हणून मातीचा घट घटरूपाने दिसतो तेव्हा त्याला घट म्हणतात, आणि फुटलेला दिसतो त्याला निष्कुंभ म्हणतात. मग घट नाहीच असे कोण कोण्या आधारे बोलतसे. पण घट घटरूपाने असो म्हणजे पाणी भरण्याचा गुण त्यात शिल्लक असो, किंवा त्याला भोकं पडली छिद्र पडली म्हणून तो निष्कुंभ झालेला असो, म्हणजे पाणी भरण्याचा गुण त्याचा नष्ट झालेला असो, तरी सुद्धा असा ना तसा घट दिसत दिसत असतोच असतो. मग घट नाही असं कोणत्या आधारे बोललं जातं? येथे विश्वोत्पत्तीच्या अजातवाद सिद्धांताचे नाही का, म्हणजे काही जन्मलेच नाही, निर्माण झाले नाही याचे खंडन केले आहे. तर पुन्हा ओवी ऐका. मृत्तिका घट घटरूपे दिसे, भंगे तरी निष्कुंभत्वे दिसे, मग घट नाहीच असे कोण कोण्या आधारे बोलतसे. ओवी क्रमांक 208. म्हणून काही नाही पण आपण सर्वता अशक्य पाहणे, ना तरी नसणेपणासीही ये उलट पक्षी असणेपण. म्हणून काही नाही पण असं पाहणं हे सर्वथैव अशक्य आहे. ना तरी नसणेपणासीही ये उलट पक्षी असणे पण, कारण काही नाही असं म्हणावं तर काही नाही असं म्हणावं तर काही नाही हे आपण जाणतो. म्हणजे ते सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने निगेटिव्हली पॉझिटिव्ह म्हणजे नकारात्मक होकार म्हणून काही नाही हे सुद्धा नसणेपण एक तऱ्हेचं असणेपणच सुचवतं. म्हणून काही नाही पण आपण सर्वथा अशक्य पाहणे ना तरी नसणेपणाशीही ये उलट पक्षी असणेपण. काही नाही असं पाहणं सर्वथा अशक्य आहे इतकंच नव्हे तर काही नाही म्हटल्यानंतर काय नाही अशी पृच्छा केली जाते आणि आपण काय नाही ते सांगतो. म्हणजे काय नाही ते सांगताना त्याच्या असणेपणाची जाणीव शिल्लकच असते. अशा अर्थी काही नाही असं पाहणं अशक्य आहे आणि काही नाही असं म्हणताना सुद्धा काहीतरी असणेपण आपण सुचवतच असतो. म्हणूनही काही नाही पण आपण सर्वथा अशक्य पाहणे ना तरी नसणेपणाशीही ये उलट पक्षी असणेपण. परी आत्मवस्तू नसे अन्य कोणाचा किंवा आपलाही विषय, हे तिचे अनन्यत्वची नसे का तिचे तिजशी स्वप्रमाण. पण ज्याला आत्मवस्तू म्हणतात, वस्तू म्हणतात, आत्मा म्हणतात, तो इतर कोणाचा विषय असू शकत नाही. नव्हे, आत्मा स्वतः सुद्धा स्वतःचा विषय असू शकत नाही. म्हणजे आत्मा इतरांचा विषय नाहीच आणि आत्मा स्वतःचाही विषय नाही हे लक्षात घेतलं तर तरी सुद्धा अनन्यत्वाने त्याच्यासारखं दुसरं जगात काहीच नाही अशा अर्थाने त्याचं अनन्यत्व हेच त्याच्या असण्याचे प्रमाण नव्हे का. परी आत्मवस्तू नसे अन्य कोणाचा किंवा आपलाही विषय, हे तिचे अनन्यत्वची नसे का तिचे तिजशी स्वप्रमाण. आत्म्याचं हे अजोड असणे पण, अतुलनीय असणे पण हेच आत्म्याचं त्याच्या ठाई असलेलं स्वप्रमाण आहे. जरी आत्मा स्वतःचा विषय स्वतः होत नसला आणि जरी आत्मा इतरांचाही विषय होत नसला तरी त्याचं त्याच्याशी असलेलं आगळं वेगळं पण अनन्यत्व, त्याचं अतुलनीय असणे पण हेच त्याचं त्याच्याशी असलेलं त्याला सिद्ध करणारं स्वप्रमाण आहे. तरी आत्मवस्तू नसे अन्य कोणाचा किंवा आपलाही विषय, हे तिचे म्हणजे आत्मवस्तू अशा अर्थी ती म्हटलेलं आहे. हे तिचे अनन्यत्वाची नसे का तिचे ती जशी स्वप्रमाण. आता 210 ओवी. एकांत स्थळी जो निजे तो ना अन्य कोणी पाहे, स्वनिद्रे माझी स्वतःसही जो ना पाहे अथवा स्मरे. एकांतात निर्जन ठिकाणी जो निसतो तो ना अन्य कोणी पाहे, त्याला अन्य कोणी पाहित नाही. स्वनिद्रे माझी स्वतःसही जो ना पाहे, तसंच गाढ झोपेमध्ये असलेला आपल्या गाढ झोपेत स्वतःलाही पाहू शकत नाही आणि काही स्मरण करू शकत नाही. थोडक्यात एकांतामध्ये जो निसतो त्याला दुसरा कोणी पाहू शकत नाही. तो गाढ निद्रेमध्ये असल्यामुळे तो स्वतःलाही पाहू शकत नाही आणि गाढ निद्रेत त्याचा मीही विसरलेला असल्यामुळे स्वतःची आठवणी त्याला राहत नाही. तरीही तो जिवंत नाही ऐसे नसते. तैसेची आत्मवस्तूचे निखळपण आहे नाही पहिलं. तरी सुद्धा गाढ झोपेतला माणूस जरी एकांत स्थळी असला त्याला दुसरं कोणी पाहिलं नाही, तो गाढ झोपेत असल्यामुळे तो स्वतःलाही पाहू शकला नाही आणि त्याचा मीच झोपल्यामुळे तो स्वतःला आठवूही शकला नाही, तरीही तो जिवंत नाही ऐसे नसते. तरी सुद्धा तो जिवंत नाही असं नसतं. तैसेच आत्मवस्तूचे निखळपण आहे नाही पहिलं. तसंच हा जो गाढ झोपेत माणूस असतो तो असा ना तसा जिवंत असतोच, तशीच आत्मवस्तू आहे, ती निखळ आहे, तिच्यामध्ये कुठलीही भेसळ नाही, तुकडा नाही, द्वंद्व नाही, ती अखंड आहे. अशी ही आत्मवस्तू निखळपणे शुद्ध आहे, म्हणजे अखंड म्हणून शुद्ध आहे आणि तिच्याबाबत आहे नाही पहिलं, तिच्याबाबत आहे किंवा नाही असं काहीच सांगता येत नाही. ती असणे नसण्याच्या पहिलं म्हणजे पलीकडे असते. तरीही तो जिवंत नाही ऐसे नसते. तैसेच आत्मवस्तूचे निखळपण म्हणजे शुद्धत्व आहे नाही पहिलं. एकांत स्थळात जो झोपला त्याला अन्य कोणी पाहत नाही. गाढ झोपेत असल्यामुळे त्याचा मीच तो विसरलेला असतो, त्यामुळे त्याचं त्याला स्मरण नसतं आणि अर्थातच स्वतःला स्वतः पाहणंही त्याला अशक्य असतं. तरी सुद्धा तो जिवंत नाही असं असू शकत नाही. तशीच आत्मवस्तू स्वतः अशी अत्यंत निखळ, पूर्ण आणि एक आणि एकमेव अद्वितीय असल्यामुळे तिच्यात काही भेसळ नाही. अशी आत्मवस्तू आहे किंवा नाही म्हणजे असणे पण आणि नसणे पण, जाणीव आणि नेणीव याच्या पहिलं, त्याच्या पलीकडे अत्यंत विलक्षण, असणे नसण्याच्या पलीकडे अत्यंत विलक्षण अशी ही आत्मवस्तू असते. 212 ओवी. दृष्टी स्वकडे वळे तव तिचे पाहणे मावळे, परी ती दृष्टी म्हणून नाहीच योग्य नसे म्हणणे. जेव्हा दृष्टी स्वकडे वळते म्हणजे जेव्हा आपण दृष्टी अंतर्मुख करतो तेव्हा दृष्टी अंतर्मुख होते, तेव्हा तिचं बाहेरून पाहणं जरी मावळलं तरी सुद्धा तरी ती दृष्टी म्हणून नाहीच योग्य नसे म्हणणे. जेव्हा दृष्टी स्वतःकडे वळते, जेव्हा दृष्टी अंतर्मुख होते तेव्हा तिचं बहिर्मुखत्व गेल्याने, तिची बहिर्मुखता गेल्याने ती बाहेरचं काही पाहण्या दृष्टीने जरी मावळली तरी आतमध्ये ती काही ना काही जाणतच असते. अशा वेळेला दृष्टी नाही म्हणणं योग्य नसते. म्हणून दृष्टी स्वकडे वळे तव तिचे पाहणे मावळे, परी ती दृष्टी म्हणून नाहीच योग्य नसे म्हणणे.
आपली दृष्टी बहिर्मुख आहे, ती बहिर्मुख दृष्टी अंतर्मुख झाली की ती दृष्टी बाहेरचं जरी काही पाहू शकली नाही तरी अंतर्मुख दृष्टी ही अंतर्मुखता स्वीकारून आत काही ना काही जाणतच असते. अशा अर्थाने दृष्टी स्वकडे वळवली तर ती दृष्टी नाहीच असं म्हणणं कदापि शक्य नाही. ओवी क्रमांक 213. कभिन्न काळा माणूस उभा काळोखी, त्या न कोणी पाहू शके न तो शके पाहू दुसऱ्याशी, तरीही हा मी ऐसी जाणीव त्याची त्याच्याशी असतेची ना. एखादा कभिन्न काळा माणूस काळोखात उभा असतो, त्याला कोणी पाहू शकत नाही किंवा तोही त्या काळोखात दुसरं काही पाहू शकत नाही, तरीही हा मी म्हणजे I am this किंवा मी आहे अशी जाणीव त्याची त्याच्याशी असतेच ना. म्हणजे कभिन्न काळा माणूस काळोखात उभा असला, त्याला दुसरा कोणी पाहू शकला नाही, तो काही पाहू शकला नाही, तरी आपलं असणे पण जाणीवेतलं स्वतःच असणे पण हा मी असं त्याचं शिल्लक असतं. त्यामुळे तो नाही असं म्हणणं कदापि शक्य नाही. ओवी क्रमांक 215. आकाश विरलेपणी सर्व व्याप्त स्वयेची असे, परी हा निष्कर्ष इतरासाठी असे नसे, त्याने आकाशा फरक पडत नसे. आकाश विरलेपणे सर्व व्याप्त स्वयेची असे म्हणजे अत्यंत सूक्ष्म झिरझिरीतपणे आकाश तर सर्वत्र व्यापून आहेच, परी हा निष्कर्ष, निष्कर्ष म्हणजे सार किंवा तात्पर्य, परी हा निष्कर्ष इतरासाठी असे नसे. म्हणजे आकाश सर्वत्र विरलतेने भरलेला आहे, हा निष्कर्ष इतरांसाठी पटणारा असो किंवा नसो, त्याने आकाशा फरक न पडत असे, त्याने आकाशाला काही फरक पडत नाही. म्हणजे आकाश विरलपणे सर्व व्याप्त आहे, ते झिरझिरीतपणे सगळीकडे आहे, हे आकाशाचं सार आहे, हा आकाशाचा आशय आहे, हा आकाशाचा निष्कर्ष आहे. तो निष्कर्ष इतरांना मान्य असो किंवा नसो, आकाशासाठी त्याचं असणे पण निश्चितच असतं. नीट समजून घ्या याचा विस्तृत अर्थ. पृथ्वी आप तेज वायू आकाश, पृथ्वी आप तेज वायू आकाश या पंचमहाभूतांचे सार आशय एकट्या आकाशात विरलेपणे म्हणजे झिरझिरीत रूपे सामावलेला असतो. इतरांसाठी हा निष्कर्ष मान्य असो वा नसो, मात्र आकाशाची याला स्वयंमान्यता, स्वतःची स्वतःला खात्री असतेच असते. म्हणजे आपलं असणे पण आकाशाला निश्चित माहीत असतं, इतरांच्या मान्यतेचा प्रश्नच उद्भवत नाही. तसंच आत्मवस्तू ही स्वयंमान्यतेने स्वठाई असतेच असते, तिच्या असणे नसणेपणाबाबत इतरांचा निष्कर्ष काही असो, त्याला किंचित ही मोल नाही. तर आज आपण ओवी 215 पर्यंत आलो. पुढील ओव्या उद्याच्या निरूपणात पाहू. तोपर्यंत आपणा सर्वांना शुभ दिन. धन्यवाद. अस्तु.